इथे कुठं आणलंय फिरायला?
हे गार्डन आहे, फेमस गार्डन आहे, फेमस.
कोणतं फेमस गार्डन आहे असं?
हे पूर्ण भारतातलं फेमस आहे ना.
दोन झाडं इकडनं, दोन झाडं इकडनं, मध्ये एक रस्ता.
हा
कोणता फेमस गार्डन आहे? मला इथं नाही फिरायचंय.
हा अरे अमेरिकेचे लोक इथे आता फिरायला.
नाही. इथे एकही अमेरिकेचा लोक दिसत नाही. तुम्हाला कुठं दिसतंय?
आता ते अमेरिकेचे लोक निघून गेले. इथं आहे ना अं, ते पूर आलेला आहे ना, त्याच्यामुळे ते निघून गेले.
हो, मला पूरबीर नाही पाहायचंय, मला इथं नाही फिरायचंय.
तुला एकदम लांब फिरायला नेलं तर लोक हसतील ना मला.
हा, मग लग्नच कशाला केलं माझ्याशी?
अगं झालं आता, झालं, त्याला काय करता येईल?
झालं म्हणजे कसं काय? विचार नव्हता केला का लग्न करताना? तेव्हा तर गोड लागलं होतं, तेव्हा तर जागचे उठत नव्हते.
अरे माझ्या बापाला अरे माझ्या बापाला तू आवडले.
बापाचं काय आलंय? तुम तुमचा विषय होता ना, लग्न तुम्हाला करायचं, बापाला करायचं होतं
बाप माझ्या मागे लागला, करून घे करून घे, चांगली पोरगी आहे, संस्कारी आहे.
का? तुम्हाला आवडलं नव्हते का मी?
आता काय सांगायचं आता तुला,
काय सांगता?
जाऊ दे आता, काय भानगडी करते ये बघ.
भानगडी नाही, मला इथं नाही फिरायचंय, मला आवडत नाही इथं असं मोकळं मैदान नाही आवडत मला.
मग तुला कुठं नेऊ आता?
चांगल्या ठिकाणी घेऊन चला.
चांगलं कुठं?
चांगलं म्हणजे सिनेमा वगैरे दाखवा, काहीतरी खायला पॉपकॉर्न वगैरे घेतलं पाहिजे तिथं. इथं काय फिरवताय नुसतं गार्डन गार्डन फिरवताय.
काय रे?
मैना का?
अरे तू कोण?
<laughs> ओळखलं नाही का मला?
नाही ना.
मी कॉलेजचा मित्र तुझा बाबूराव.
तू बाबूराव आहे?
हा बाबूराव आहे ना मी.
अरे तू असा कसा झालाय?
हा म्हणजे
असा झालाय कसा तू? अरे टोपी हे ते तू होता कसा आणि झाला कसा?
ए हॅलो, कोण
आता मॉडेल झालो ना.
हा,
हा
कोण आहे?
याला मॉडेल म्हणता का?
थांब ना, बोल नको ना, आम्ही बोलू राहील.
अरे कोण आहे ही? कोण आहे का तू?
हा, कोण आहे म्हणजे?
कोण आहे तू? कोण आहे कोण तू?
कोण रे?
बायको आहे ना.
बायको आहे मी त्याची. तू कोण?
बायको?
हा,
हा
कोणत्या अँगल ना बायको दिसते तुझी?
का काय झालंय मला?
मग अँगल म्हणजे
अँगल? अरे तू अँगल बघून बायको करायची ना.
बापामुळे केली आहे.
मी आत्ताशी सोळा वर्षात आहे. हॅलो, तुझं वय बघ कुठे चाललंय, त्याचं वय बघ कुठे चाललंय.
अगं तू सोळा वर्षाची मान्य आहे, पण त्याच्या माझी म्हणजे कॉलेज पासून आमची दोस्ती आहे आणि आमचा जोडा बघ कसा दिसतोय.
मग हे असं कसं दिसत
बघ ना तू,
तुला फसवलं का रे या लोकांनी?
आता लय मोठी फसवणूक झालेली आहे.
तुझ्या बापाने नक्की यांच्याकडून पैसे घेतले असेल तिच्यासोबत लग्न करायचे.
तसंच काहीतरी जा.
हे तुम्ही बोलताय?
मी नाही बोलत, ती अंदाज काढून राहिली फक्त.
ती हाय कोण बोलणार आहे? ए हॅलो, टच का करतेय?
हे अरे हाय काय?
भानगडी न करू ना.
अगं बाई तुला काय माहिती आम्ही कॉलेज ए तुला काय माहिती आम्ही कॉलेजला होतो तेव्हा आम्ही काय काय करायचो.
भानगडी करू नको, मला सांगायचं नाही काय. हा को- कोण आहे तू? पहिले सांग तू कोण आहे.
आता टेस्ट काय ते मला डोक्यावर घेऊन हिंडायचे.
म्हणजे तुमचं अफेअर होतं?
सांग रे बाबूराव, सांग रे बाबूराव.
अफेअर नाही का, अफेअर नाही, दोस्ती आहे आमची.
अगं आम्ही अशी मस्ती करायचो, अशी मस्ती करायचो ना, काय सांगायचं तुला.
या अशी कोणती दोस्ती आहे?
आम हे तुला काय केलं रे?
म्हणूनच तुम्हाला घरात मी आवडत नाही.
असं त्याला टच केलंय, हे तुला काय माहितीये?
खरंय खरंय खरंय. म्हणूनच म्हणूनच मला तुम्ही हे फक्त रिकामा मैदान फिरवताय.
काय बोलते तू? आवडत नाही
अगं
आणि तुम्हाला माझ्यात इंटरेस्ट नाही आहे ना, खरंय.
अगं ऐक,
काय ऐकायचं ना मला?
अशा किटकिटा बाईला आलाच कशाला घेऊन तू गार्डन मध्ये?
काय सांगू आता, म, सगळं नशिबाचं खेळ आहे. चल
त्याच्यामुळे तो असं झालाय वाटतं, नाही तर होतं किती भारी दिसायचं तू यार, इतके भारी केस होते.
मग
जेवायला मिळत नाही का तुम्हाला?
जेवायला देते.
जेवायला देऊ का नाही देऊ? तुझं काय आहे?
अगं बाई, त्याचं अर्ध अंग सुद्धा नाही ठेवलंयस तू, अर्ध अंग सुद्धा नाही ठेवलं.
तुझं आहे काय?
अगं तो कसा होता आमच्या कॉलेजमध्ये एक नंबर होता तो, एक नंबर, आणि मी दोन नंबर, आम्ही दोघांचे एक दोन नंबर होते कॉलेजला.
कसा होता? हा म्हणजे तुमचा अफेअर होतो बाई.
काय बावळटपणासारखं काय पण बोलू
अरे दोस्ती आमची.
हे हॅलो, मला बावळट बोलू नकोस हा.
नको. हे जास्त शिकलेली काही, आपल्यापेक्षा जास्त शिकलेली काही, मग कसं काय असं बोलते ती, असं कसं काय बोलते ती?
शिकलेली नाही आहे ना, गावातली नाही, गावातली. ते आता काय करू?
गावातल्या मुलींना कमी नका लेखू बर का.
हो का?
हो
कुठून सापडून आणले अरे तुझ्या पप्पांनी?
काय मी तुला काय सांगू, तिला मी फिरायला सुद्धा आहे ना फक्त इथले इथं फिरवतो तिला, नेतच नाही ना मग लोक खर्च सुद्धा करीत नाही.
म्हणजे तिला चांगल्या ठिकाणी नेतच नाही का? आणि खर्च एक हा का?
नाही
हा म्हणजे सगळं पैसे हिच्याकडे जातात वाटत, म्हणून म्हणते माझं पेमेंट का माझ्याकडे अर्ध येतो अर्ध कोणाच घालतात.
अगं बाई ही चौदा, अरे बाई ही दहा वर्षांनी भेटली मला.
दहा वर्षांनी भेटली,
ए बाई, आम्ही कमीत कमी कॉलेज सुटल्यापासून आम्ही एकदा पण भेटलेलो नाही, आमची अचानक भेट झाली.
हा
अचानक भेटीमध्ये तू डायरेक्ट अंगाला हात लावतीये.
कळलं का तुला? अंगाला अगं आम्ही एक म्हणजे आम्ही आता बरं झालं आमच्या समोर आपण हक केलं नाही.
हा म्हणजे
अगं मग दो, दोस्त आहे ना आम्ही.
अगं बाई, आम्ही हातात हात पण नाही मिळवला असा,
मला आहे ना एकच
हा
समजलं का? आम्ही गळ्यात पण नाही पडलो
सांगायचंय तुम्हाला, एकच
नाही ना
असं.
सांगायचंय काय म्हणजे गळत पण पडायचंय.
अजून कुठं काय.
आणि मग
अगं म- मित- मित्र म्हणजे का
अगं मैत्रीमध्ये होतं सगळं, समजलं ना? जरुरी नाही की बायकोचा असावा, दोस्तीमध्ये सगळं भेटता येतं, गळ्यात पडतं, ते हातात हात मिळू शकतो.
बायको सारखंच.
आम्ही एका ताटात जेवण करतो, समजलं?
हा आणू का ताट एखादं?
अरे इथं कुठं आणतो परत तिचं तर बापरे काय होईल तिचं.
हा हा. ती वाढून आणेल ना.
आणशील का वाढून?
हो वाढून तर चांगलंच आणणार आहे मी, पण तुम्ही घरी या आता.
तू एक काम कर, घरी जा, आम्हाला थोडं बोलू दे, खूप दिवसांनी भेटलो आम्ही.
खूप दम देते बाबा तुला, दम देऊन देऊन तुझा दम निघून गेलाय.
काय सांगायचं तुला, मी घरीच रडत बसतो माहिती आहे का?
बापरे,
असं असेल ना तर माझ्या घरी यायचं नाही, हिला घेऊन जायचं कुठं पण फिरायला.
ए असं काय पण बोलू नको बावळट, समजलं का?
आणि तिथं सगळं घरातलं आहे ना सगळं माझं आहे, तिला घेऊन जायचं.
म्हणजे तुझ्या प्रॉपर्टीवर प्रेम करते काही?
हो
हा, हिच्या बोलण्यातून कळतंय तुझ्यावर प्रेम नाही करत ती.
मग
आहे काय त्यात,
हा
हा
आहे काय?
अगं काय आहे त्याच्यात, अगं काय होतं त्याच्यात?
हा हो तर आहे नाही ना, आता गेलंय, आता संपलंय सगळं,
हा म्हणजे आता कुठं गेलं?
संपलं
सगळं संपलंय.
ए काय बोलती बाबूराव तुझ्याशी?
तुझ्यात संपलंय सगळं, माझ्यात काय सांगते तू?
माझ्यात माझ्यात अजून पण ऍक्टिव्ह तर आहेच.
बाबूराव काय बोलती माझ्या समोर?
हाय हाय
हो
अरे देवा देवा,
बापरे, रूप नाही तरी पा कसं बोलते. हा नाही नाही आहे ना, आहे ना, तुला रूप आहे ना.
रूप नाही, कोण म्हणतं मला रूप नाहीये? मग आताही जरी गेले ना
असं
हा हा
बाहेर तरी लोक म्हणतात कॉलेजचीच मुलगी आली.
काय रे?
कोण बोलतो बा? म- मला तर मा खूप.
मला तर तु, तुमच्यात काय इंटरेस्ट नाही, तुम्हाला काय करायचं ते करू घ्या, पण मला काय करायचं नंतर मी हिचं करणार आहे बरोबर.
जा जा तू.
ए ते नको सांगू मला बरं का. आमची दोस्ती शाळापासून तर कॉलेजपर्यंत, ते धमकी द्यायचे काम नाही करायचे.
मला दोस्ती नाही वाटत आहे, दोस्ती वाटत नाहीये, दोस्तीमध्ये हे सगळं होत नाही, कळलं ना?
आम्ही कॉलेजमध्ये एक हा एक नंबर होता आणि मी दोन नंबर होते. काय होत नाही? काय केलं मी?
टचिंग टचिंग करते तू, टच करते डायरेक्ट, आणि तुम्हाला लाज नाही वाटत का?
काय केलं? टच केलं तर तुला काय फरक पडतो? ए तुला काय फरक पडतो? पागल आहे का रे ही थोडीशी?
अगं टच करणं काय वाईट आहे का?
हा?
एक काम करे बाबा, जाऊ दे तिच्या तिच्यात काय म्हणतात तिच्या गळ्यात पडून जा, मी जाते निघून बाबा.
नाही नाही. तुला टच केलं म्हणजे वाईट होतं का?
ती काय काय बोलती माहिती का, काय काय बोलती ती.
हा.
काय बोलले नाही अजून हा?
हे चल मी जाते,
अजून तर भरपूर काय
थांब
जाऊ दे परत.
करायचंय.
थांब ना थांब, तुझा अं, दोन मिनिटं गप्पा तर मारू. आता एवढ्या दिवसांनी भेटले.
हे तू गप्पा मारणार आहेस का?
अरे ती कशी बोलते ती बघ ना,
मग आता ते मैत्रीण भेटली एवढ्या दिवसांनी.
ही असली मैत्रीण, ही असली
पागल सारखी बात करते ती.
असली असली म्हणजे कसली? काय झालं तिला?
ही कोणत्या अँगलनी कॉलेजची?
अगं आम्ही म्हणजे को- आता कॉलेजला नाहीये आम्ही, दहा वर्ष झाले कॉलेज संपून.
मला तर वाटत पण नाही तू शिकलेली नाही. तू शिकलेली असती ना तुला एवढा मॅनर्स असता की तू कुणाची कुणाशी बोलती.
माझ्या आई वडिलांनी आम्हाला संस्कार दिले. चिप अरे अगं आम्ही शाळेत सोबत होतो, कॉलेजला सोबत होतो.
अच्छा मग आता सोबत ठेव, आता सोबत ठेव.
आत- आ?
माझ्या घरी यायचं नाही हा, घर माझं आहे, मी- माझ्या घरी अजिबात यायचं नाही.
काय बोलती?
जा जा, नंतर बोलू आपण. जा जा जा.
हा जा, चालली मी. तुम्ही घरी या फक्त, मग घरी दाखवते
जा बाई जा. तू पहिले इथून निघ, कटकट न करू. माझी मैत्रीण आहे.
तुला तर बघणार आहे मी नंतर.
ए जा गं.
त्या डोक्याला शीन झाला.
पहिलं नव्हतं कळत काय?
ए बाबूराव, अशी काय बाई केली बाबा तू खरंच.
तू या घरी ये फक्त, मग सांगते तू. आणि तुला तर बघणार ग मी, थांब तू मला दिस.
मागे पाहू नको, निघ इथून निघ.
ए यार लय बावट बायको यार तुझी खरंच आहे.
किती क्षुल्लक गोष्टीवरून भांडते पाहिलं.
बघ ना, टच केलं त्याला काय फरक पडतो
आता सगळेच लोक टच करताय ना.
मग.
हा?
आणि आपण कॉलेजमध्ये होतो तेव्हा काय असंच होतं का? असं असतं, लग्न झालं ना बायकांचे असे बंधनं असतात. मी बरं झालं मी अजून लग्नच केलं नाही, केलंच नाही, मी अशीच राहिले, फक्त दोस्ती मैत्री.
केलंच नाही का? अरे मग मग तू मला कॉन्टॅक्टच केला नाही ना, मी कशाला केलं असतं?
अरे कॉन्टॅक्ट कसं करू मी, मला लग्न करायला इंटरेस्टच नाहीये.
अगं मग मैत्री केली असती, दोस्ती केली असती.
हा मैत्री करायला मला इंटरेस्ट आहे.
मग ये गळ्यात अं, दिलं टाकून बापाने.
हा ना, आणि किती शेक खाते ती, बापरे. तुला नुसतं टच केलं तर तिचा पार तारफडा होऊन गेलाय.
आता घरी गेलो ना, आता तर जगणं मुश्किल करून टाकेल ती.
हा हा ना बाई, मग तुझं कसं रे यार, एवढ्या दिवसापासून कसं काढतोय तू एवढी तकलीफ?
लय तकलीफ काढली.
त्याच्यामुळे तो असा झाला यार. किती अं, किती भारी दिसायचा, केस बीस एवढा हँडसम दिसायचा तू.
किती बॉडी बिल्डर होतो.
रान कसं झालं तुझं एकदम, काय यार.
पोट पुढं आलं, पहिले छाती पुढं होती ना.
हा ना, हा एकदम बॉडीगार्ड एकदम.
मा मा
मी तुला काय सांगते, कॉलेजमध्ये आपण तू एक नंबर मी दोन नंबर होतो माहितीये का?
मा
तुझी लाईफ खराब करून टाकली, बरं झालं.
मांड्या किती बारीक होत्या माझ्या.
बघ ना किती भारी होता.
हा, आणि आता एवढ्या जाड जाड झाल्या मांड्या.
अरे ती कॉलेजची ती नाही का, ती पण तुझ्या मागं लाग, काय नाव तिचं रे ती रेखा, रेखा पण तुझ्या मागं लागलेली होती ती.
रेखा रेखा. तेव्हा गाल किती गु- गुबगुबीत होते.
आता सगळे खाली गेले.
हिच्यामुळे ना.
हा ना, तुला रात्रीचं झोपू देते का नाही ती शांत
झोपूच देत नाही, डास मारायला लावती ती रात्रभर.
रात्रभर? आणि मच्छर पण खूप आहे ना आज आता या उन्हाळ्यामुळं मच्छर खूप आहे तिच्यामुळं.
त्याच्यामुळे मच्छर येतात घरात. मग काय <laughs> काय माहिती, पण येतात बा.
का बरं, तिचं का रक्त गोड आहे काय? अरे काय बोलतोय तू बाबूराव. चल काय चहा वगैरे नाश्ता वगैरे चारतो का नाही?
बर तुझं काय चाललं? तुला काय पाहिजे चाल ना.
बायकोला असंच रिकामा घेऊन फिरतो, कमीत कमी मला तरी चार.
अरे पाहिजे ते देतो ना, चल चल.
चल.
आज घरीच जाणार नाही मी, कंटाळा आलाय मला आता.
हा ना, कंटाळा यायसारखीच बायको आहे तुझी.
काय करते?